अशा वेळी तुला थट्टा सुचते का?
मी कुठं कुत्र्याचा आवाज काढलो? बाई झालीस तू.
पांढरा कुत्र पाहिला बे. हा
बापरे बापरे, आता आता काय करू सांग ना, बाबाच्या घरी येत आहे.
अगं कुठं तरी लपवू नको बाबा.
कुठे लपव म्हणून काय म्हणतोस? मी म्हणते माझ्या घरी ये म्हणून. अरे बाबा,
अगं त्याच्या हातात काठी आहे.
लपलास का?
ये हा पदर केवढा, मी केवढा, कसा कसा लपेल?
काय करू काय करू?
दुसरं काहीतरी सांग, दुसरं काहीतरी सांग.
थांब थांब, आमच्या घराच्या मागे की नाही एक कोंबडीचा पेंढरा, तिथे जाऊन लप. माझा राजा, जा, जा.
ये भैताड बेरले, तो कोंबडीचा बेंगला केवढा, त्याचा दरवाजा केवढा, कसा कसा घुसेल?
अरे माझ्या डोकंच चालत नाही. बरं बरं, त्याच्या जवळच की नाही एक मोठी वाली अलमारी आहे, तिथे जाऊन लप माझ्या राजा. जा जा जा.
ठीक आहे ठीक आहे.
अरे जा ना लवकर.
त्या तुझ्या बाबांना माझ्याबद्दल सांगू नको.
नाही.
आणि त्यांनी जर विचारलंच ना तर हिमालयातून कोणता तपस्वी तपस्वी महाराज आले म्हणा बस.
याचा माझ्याकडेच पाय भुकते बाबा. ये ड्रम होत्या बे माझ्या हे साला औषध आणलं तुझे. हा ये बिस्किट खाले ये अठरा भोज्या. चला पाट्या, तुझ्या कुत्र्याच्या काका मोडला तर पाहणार रे. नाही त्याला साकोली त्याला काळ एक जरा थोडीशी जास्त झाली तर आंब्याच्या फुलाला टेंगलून झोपला होतो. आला आपला ना पुरा धोतर ओला केला माझा. काय धड वासना ये. अ पाण्यातला मासा झोपी जाते कसा, त्याला बहुत झाली झोपून जातो मी. चला चला ना बाबा. बाई काहून अशी भारत मातेची आणि उभी आहेस तो? असा नायराव बेटा कोणी एका दिवशी झेंडा फडकवून जा.
हा? हा?
मला खोलीत काम नाही जाऊ म्हणतो.
हा, बाबाजी आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे,
हा, आमच्या घराचा दरवाजा तिकडे तिकडे हो असेल बापा.
तिकडे आहे. हो
पण बाबा इकडे तर मोठे आमसभा भरली आहे हो. नाही नाही नाही, आमच्या घराचा दरवाजा इकडेच आहे. बोला बोला बाबा म्हणून तू खोलीमध्ये काऊन नाही जाऊ द्या.
बाबाजी, पण आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे ना.
काहून रात्री भूकंप आलता, आमच्या घराचा दरवाजा बदलला.
नाही. हम्म, म्हणूनच तर म्हणते आज तुम्हाला दरवाजा कसा दिसत नाही.
हा,
इतकी जास्त पेल्या तुम्ही,
मी जास्त पेला हो का बाई?
मग नाही तर काय.
हो मी का ना पेला हो, मला दरवाजा नाही दिसे.
हा.
हे माझी पोरगी मला उल्लू बनवते. तिला माहित नाही दारू प्या किती दारू पिल पण आपली खाट कधी विसरत नाही. मना भाषेत नाही आला घरामध्ये. अबे हा बाबा बाई बाई इकडे इकडे बाई, आमच्या घरी कोणी आला का?
नाही नाही.
बाबा का अशी प्रेमलेवानी करते तो? हो नाही नाही हो. आमच्या घरी कोणी आला का म्हणालो?
बाबाजी, आपल्या घरी की नाही महान तपस्वी महाराज आले आहेत त्या सातलवाड्याच्या जंगलातून.
कुठून आला? हो बोलाव त्याला, मामा भाषे दाखवतो. बोलाव म्हणतो मराठी मामा दाखवतो. कोणत्या साधूला पाधू होतं बोलाव त्याला.
अरे मूर्ख बालका, महाराजांबद्दल अभद्र बोलतोस का रे?
बहुत दुरून रेंज पकडलं ना या ना, मोठा पॉवरफुल बुवा. बोलाव याचे दर्शन घेतो. बोलाव म्हणतो याचा फोडतो.
बाबाजी असू द्या ना.
नाही ना नाही, मी दर्शन घेतो ना त्याचे. बोला मला पेवतो थोडासा बोला. हा
महाराज, महाराज जरा बाहेर या,
बालिके, कशाला बालिके?
आपले फटाके फुटले.
हो चांगला टाइम बॉम्ब लावतो याला मी आता. पाहतच राहतो पोरग.
म्हणजे दिवाळी आली की काय?
हा हम्म पाण्यात
बम बम बोले नागिन डोले.
बम बम बोलले नागिन डोले तर आमच्या घरात कायला आले का?
अरे बालका,
बालका याला नव्वद किलोचा माणूस तुझ्या बालक दिसते.
तसा नाही रे, साधूंपुढे संतांपुढे त्यांचे भक्तगण म्हणजे हे बालकच असतात.
हो अरे बुवा कायले एवढ्याने केस वाढवलात का? याच्यात पडतील ना उंदरा एवढ्याला बुवा.
ए, माझ्या जटांची चेष्टा करतोस? अरे ज्या वेळेस मी हिमालयावरती तपश्चर्याला बसलो होतो ना, त्याच वेळेस या मला जटा वाढल्या हिमालयावरती.
हा कुठं बसला होता? तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल नाही,
चेपकला नाही रे, विरघडला विरघडला.
म्हणूनच आमच्या इकडे थंडी पडली.
हम्म, थंडी पडली.
छी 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 बालका, काय रे मद्यप्राशन करतोस तू?
हा हा कोण मध्ये?
मद्या नाही, दारू पितोस?
हा दारू नाही म्हणायची महाराज. अहो या जिवंत माणसाच्या पोटातील किडे मारण्याची औषध आहे, दारू नको म्हणायले.
अरे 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 अरे, घरामध्ये तरणी तरणी मुलगी आहे आणि तिच्या देखत तू असले शौक करतोस. अरे एक दिवस नरकात जाशील तू.
मागच्या वर्षी गेलो होतो, वापस केला, बहुत पुण्यवानात जा म्हणाले
असा तू पुण्यवान का खोटारडा माणूस आहेस रे, स्वतःला पुण्यवान म्हणून घेतोस.
बाबा. हा
अरे पुण्यवान जर बनायचं असेल आणि चांगला सद्गुणी माणूस बनायचं असेल तर त्यासाठी तुला परमेश्वराचं नामस्मरण करावं लागेल.
हो ना, आमच्या घराजवळचा परमिया आता मोठा लोफर आहे.
तो पर्याय नाही, परमेश्वर म्हणजे देव देव.
हा दोघे भाऊ लोफरच आहे. हो
अरे मी सर्वसामान्य माणसांची गोष्ट करीत नाहीये.
हा
परमेश्वर देव म्हणजे साक्षात तो पांडुरंग विठ्ठल.
त्याला कायला खायला बोलावतोस?
अरे तुझ्यासारख्या माणसाला सन्मार्गामध्ये यायचं असेल तर त्याच्या भक्तीशिवाय दुसरा पर्याय नाही.
भक्ती कशी?
हा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
सकाळ संध्याकाळ फक्त पेतच राहावा.
अरे अरे एवढ्या चांगल्या भजनाची तू वाट लावून राहिलास आणि फक्त या दारू पुरता बोलतोयस. अरे मूर्खा, तुला कसा कळत नाही? आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण.
हा आपण प्यावे दुसऱ्याला पाजावे, बेवळे करून सोडावे सारे गाव.
दारू शिवाय तुला दुसरं काही सुचत नाही का? अरे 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 कसा तू माणुसकीमध्ये येशील? नाही रे नाही, तुला पुढील जन्म हा माणसाचा मिळूच शकत नाही.
कोणाच्या भेटत?
ढोरा डुकराचा मिळेल, किड्या माकोळ्यांचा मिळेल, नाही तर त्या कुत्र्याचा मिळेल.
ठीक आहे ना, कुत्र्याचा चौका चौकात माझ्या मैत्रिणी राहायची.
हो हो, चांगली संकल्पना आहे रे तुझी. वा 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 वा. म्हणशील कुत्राच म्हणशील. आणि तू जसा बाकीच्या कुत्र्यांना मारतोस ना पेकाटात, तसा तुला पेकाटात मारू मारू हाकलतील तेव्हा कळेल.
माझ्या मालकाला सांगेन माझ्या मागे कटोरा लावून ठेवू.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. नाही तर सर्जरीच करायला लावतो.
प्लास्टिक.
नाही लोखंडी.
हा
हा मूर्ख लेखाचा. अरे तुला कळत कसं नाही? तुझ्या घराजवळ हे मंदिर आहे आणि मंदिराजवळ तुझं घर.
हा
किती पुण्यवान माणूस आहेस तू. तुला माहित नाही बालका, ज्याचं घर मंदिरा पाशी त्याला नित्य भेटे काशी.
हो, याच्या घर भट्टी पाशी त्याला चोवीस तास भेटे देशी.
अरे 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 किती किती वात्रट माणूस आहे हा, कसं समजावून सांगायचं याला? अरे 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 तुला माहित नाही बालका, ज्याने नामस्मरण नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं देशी नाही प्याला त्याचा जीवन वाया गेला.
तू दारू आणि फक्त दारू. माझं डोकं खराब करू नकोस तू. अरे कसं समजावून सांगायचं तुला मी? बरोबर आहे, तुझ्यासारख्या माणसाला समजावूनही काही उपयोग नाही आहे, कारण तुम्ही दारुडे लोक दारू पिताना प्रतिज्ञा कशी घेता ना, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे डंगे पिदानी माझे मानले पाहिजे.
आहे शाबास
मला दारूवर विशेष प्रेम आहे.
आहे
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या दारूच्या दुकानांचा मला अभिमान आहे.
अभिमान आहे.
त्या दुकानांचा ग्राहक होण्याची पात्रता माझ्या अंगी आली म्हणून मी सदैव पीत राहील. मी माझ्या दारुड्या दोस्तांचा, दारू विकणाऱ्यांचा आणि पिऊन झगडा करणाऱ्यांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाची दारू पुरता वागेन.
मान ठेवी मागील भारत
माझा देश, माझ्या देशातील दारू ह्याच्यात माझ्या सौख्य सामावले.
शौक्य सामावल्या.
पेल्याने होत आहे रे, आधी पेलेच पाहिजे अशी प्रतिज्ञा घेऊन तुम्ही अटकल दारुडे बनता आणि संपूर्ण गावाला नासवता.
घे अकरा रुपये बक्षीस.
वीसची नोट देतो आणि अकरा रुपये म्हणतो.
नऊ रुपये वापस कर.
ठीक आहे बालका, तुझे नऊ रुपये मी तुला नक्कीच परत करेन, पण कधी?
कधी?
ज्या वेळेस तू माझ्या कीर्तनामध्ये बसशील, परमेश्वराचं तुला ध्यान लागेल आणि तुझ्यामध्ये जर मला काही परिवर्तन होताना दिसेल ना, तर हे नक्कीच तुला नऊ रुपये परत करणार.
हा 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 एक काम कर, हे प्रतिज्ञा जाऊन गावागावात सांग आणि नऊ रुपये तूच ठेव.
ही प्रतिज्ञा गावागावात सांगून संपूर्ण गावाला नाचवण्याचा मला मंत्र देतो का रे तू? आता मी तुला श्राप देतो.
महाराज, महाराज शांती, महाराज शांती.
शांती
शांती, शांताबाई, शांताबाई.
कुठे गेली? हा
थांबा थांबा, ही शांताबाई नाही.
हे करते बाई म्हणू नको, आई मान. उद्या बरोबर हो म्हणलं तर तुझी मावणार आहे ते.
अरे मूर्खा, तुला कळत कसं नाही? अरे तिला ती शांती म्हणायचं नाही रे, तुझ्या मनाची शांती म्हणायचं आहे.
हा तर माझ्या मनातच राहते ते शांती, अशा माझ्या हृदयाला टोचत राहते.
हा, हृदयाला टोचत राहते. तुला बायांच्या नावान शिवाय दुसरं काही कळतच नाही ना. बाईल वेळा माणूस. अरे बालका,
हा हा
मला तुझ्या घरामध्ये कसला तरी वास येतो आहे रे.
कोणा सोडला बे बा? ते गोवा खारका बदामा खातेस ना, आपल्या घरी वास सोडते. लावू का बॉम्ब?
तू मला कसं म्हणतो?
अरे म्हणजे तुम्ही समजता तो वास नाही.
हा,
वास म्हणजे मला तुझ्या घरामध्ये राहू आणि केतूचा संचार दिसतोय.
हा रावले ना केतके आमच्या घरात कायला घुसले?
तो राहू केतके नाही, राहू केतू म्हणजे घरावरील संकट, घरावरील कोप.
हा हा, नाही आमच्या घराला कोप नाही आहे.
अरे तो कोप नाही रे, अर्थात अनर्थ करू नकोस.
हा हा,
कोप म्हणजे जसा आग्या भिंत.
आग्या बेंताल आमच्या घरी आहे.
हा हा, कधी बघितलास त्याला?
हो, शिंगावाला.
कधी सिंगावाल्याच्या वेशात, कधी डुकराच्या, कधी कुत्र्याच्या, कधी मांजरीच्या, तर कधी पसवळाच्या रूपात येतो.
हा, तो कसा बोलते?
त्याच्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण करावं लागतं, तेव्हा कळतं.
हा हा,
मग सांग बालका, हे तुझ्या घरावर आलेलं संकट तुला दूर सारायचंय की नाही?
नाही काढ बुवा, काढ त्याला आमच्या घरातून काढ, मोठी भीती लागते मला.
त्याला काढू? त्याला जर तुझ्या घरातून हद्दपार करायचं असेल तर त्यासाठी तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा, तुझ्या जाऊ दे, आधी तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
विचार बालका, विचार.
हो, पाण्यातला मासा झोपी जाते कसा? That is the point.
अरे अगदी सोपा प्रश्न विचारलास तू आणि त्याचं उत्तरही किती सोपं आहे रे.
सोपा चला, तीन दिवस मी विचार करतो तर मला नाही भेटला ना, तुला भेटला.
हा, अरे तुला कसा मिळेल? तू चोवीस तास या मदिरेमध्ये गुंग असतो, मग तुला कसं त्या गोष्टीचं उत्तर मिळेल?
हा हा,
त्याच्यासाठी चांगला माणूस बनावा लागतो, अभ्यासू माणूस बनावा लागतं, तेव्हा कुठं ते कळतं.
अभ्यास करावा लागतो.
हा, अभ्यास करावा लागतो.
हा
सांगतो मला तुझ्या प्रश्नाचं उत्तर.
हो, सांग सांग सांग.
मग
मी मी म्हणेन तर सूर हलतेच नाही
ज्या गोष्टीचा तुला अभ्यास नाही, ज्या गोष्टीच्या रस्त्याला तू कधी गेलाच नाही, त्या गोष्टींना हाताशी धरतोस कशाला?
गेला ना मी. हो, हा,
तुला सूर म्हणजे काय वाटलं? सूर म्हणजे साक्षात सरस्वती.
शांतीची लहान बहीण तिच्या बहीण पोवा घेऊन बोलायला भागवत.
अरे हे वाकडपणाचे विचार सोड, कुठलीही गोष्ट कुठेही जोडण्याचा प्रयत्न करू नकोस. अरे सरस्वती म्हणजे साक्षात विद्येची देवता.
हा हा, विद्येची देवता.
विद्येची देवता.
आता हे विद्या को.
तुला बायाच्या नावाशिवाय दुसरं काही कळतच नाही का? अरे तुला कसं समजावून सांगायचं?
हा
ती विद्या सरस्वती म्हणजे साक्षात ती शारदा माता.
हा, वीणावाली, वीणावाली माता.
हा, वीणावाली.
हो,
हा, ती आहे संगीताची उपासना.
संगीता.
मळू मळू आमची मोठी पोरगी.
अरे अरे ती नाही रे, ती नाही. संगीत म्हणजे गाणं, भजन, कीर्तन, सूर, तो संगीत.
हा ते संगीत.
हा, आणि त्यांच्या वाटेला जाऊ नकोस तू.
नाही नाही नाही.
तुला जर त्यांच्या वाटेला जायचं असेल तर मनापासून तुला निर्धार करावा लागेल की ही गोष्ट मला आलीच पाहिजे आणि त्यासाठी तुला हे व्यसन आधी सोडावं लागेल, तेव्हाच तू त्या संगीताच्या पंक्तीमध्ये बसू शकतोस.
हा हा जाईल संगीत तिच्या घरी.
चुलीत ना. संगीता संगीता संगीता, तुला बायांच्या मी एवढा अर्थाचा पूर्ण विश्लेषण करून सांगतो आहे आणि तुझं त्याच्याकडे लक्ष नाही आणि फक्त त्या बायांच्या नावामध्ये फक्त काय?
तुम्हीच म्हणलेला त्या संगीताकडे जा म्हणून.
अरे संगीत संगीत, भजन, कीर्तन
याला भजनाला भजन म्हणतो, संगीत कसे म्हणतो?
ते तुला नाही करायचं. मला एक सांग, तुझ्या घरामधील असलेलं संकट काढू की जाऊ काय?
काळा पाण्यातला मासा झोपी जाते कसा, म्हणजे पाण्यामध्ये बाज हातरलं कोणा
पाण्यात बाद हातरून पुन्हा. बापरे, याच्यासाठी मला दुसरी पुस्तकं वाचावं लागेल की का? तुला मी एक विचारतो बालका, तुझ्या घरातील हे संकट तुला दूर सारायचं आहे की फालतूच्या वाचतोय गोष्टीमध्ये?
का काळा काळ चिंगावाला मागे बोलता.
काय तुझा प्रश्न? पाण्यातला मासा.
हा पाण्यातला मासा निजेला कसा?
आता बदलावू नकोस तू.
हा
पाण्यात आला मासा झोपी जातो कसा, असा आहे ते.
आणि हा पाण्यातला मासा झोपला कसा?
तुला उत्तराशी मतलब आहे ना?
हो
पाण्यातला मासा.
हा हा, अरे खरंच तुला यायला लागलं हे?
म्हणजे संगीतीनं माझ्याकडे पाहिला.
हो हो, पाहिला मी.
हा आता तिच्या घरी राहिला तर पूर्ण शिकूनच येतो.
हा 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 हा, जाजो जाजो जाजो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर नको देऊ मी आता.
हा नाही पाण्यातला मासा.
वाकटपणाचे प्रश्न बोलू नकोस, उत्तराकडे लक्ष दे.
पाण्यातला मासा, माझ्या मागे मागे मान.
हो हो पाण्यातला मासा
पाण्यातला मासा.
शाबास.
पोऱ्या
आता आता त्याला चढवायचं आहे. आता ही सरळ लाईन झाली.
म्हणजे त्याला पोरीतून पाळीवर आणायचं.
हा, तुझ्या भाषेत. हा, मग तो फडफडो किंवा मरो, संपला विषय.
हा मग बाजावर आणून झोपवा.
हा, बरोबर बरोबर, जसा तू विचार करतोस तसाच तुला उत्तर प्राप्त होईल.
पाण्यातला मासा म्हण.
पाण्यातला मासा,
पाण्यातला मासा.
पाण्यातला मासा.
अरे उतरातोस कशाला, उतरातोस कशाला? तो पाण्यातला मासा पुन्हा पाण्यात चालला, त्याला पाणीवर आणायचं की नाही?
जार धरून जाऊ का?
चुप बंद.
पाण्यातला मासा.
पाण्यातला मासा.
अरे वा, झोपी जातो कसा?
पाण्यातला माझा ड्युटीमध्ये आणा.
अरे ढुकी पेल्ली वाल्या टाकू का तुझ्यावरती झाड मूर्ख एकाचा. ऐक, पाण्यातला मासा झोपी जातो कसा? खावे त्याचा ठुसा तेव्हा कळे.
खावे त्याच्या ठुसा तेव्हा कडे. हा पण चुरपून चुरपून खावे तो बरोबर.
अरे तो ठुसा तू कसा खातो ते तू ठरव. पटक्याने तुझ्या घरामध्ये असलेले हे संकट दूर सारायचंय की नाही?
शिंगावाला
शिंगावाला तुला कळत नाही? अरे एवढ्या एवढ्या ताकदीने मी तो तुझा सैतान बाहेर काढण्यासाठी घामाघूम झालो, एक प्रकारची माझी आंघोळ झाली, तरी तुला कळत नाही.
टावेलन पोवाले आणून
तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
हो हो जी महाराज जी बोला बोला.
तो भुजंग राणे, तो मंदार राणे,
ए बुवा, हे तुझी लुंगी बोले देवा. हे लुंगी आहे का अंदर काय आहे का असंच आहे?
तुला मात्र टनाशिवाय टिंगल टवाळकीशिवाय दुसरं सुचत नाही का? तुझ्या घरावरील असलेले संकट त्याचं नाही तुला. आणि अरे तुला काय वाटलं, ही वस्त्र म्हणजे काही साधारण वस्त्र नाही आहेत.
हा
ज्या वेळेस मी हिमालयावरती तपश्चर्येला बसलो होतो त्यावेळेस ही वस्त्र मला आपोआपच प्राप्त झाली. आणि या वस्त्रांना जर तू स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर तू जळून भस्मा झाल्याशिवाय राहणार नाही.
हा नाही नाही
मग सांग, करू का तुला जळून भस्मा?
नाही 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 तुम्ही प्रश्न विचारा, मी सांगतो.
हा, माझा प्रश्न असा आहे बालका, तो भुजंग राणे, तो मंदार राणे आणि तो तुगडुक तुगडुक वकील पुढे काय काय करणार आहे?
काय करणार हे मला माहित नाही, पण तो भांड्या पायाचा भांड्या हाताचा तिकडू तुकडू घोडेस्वार मंदार राणे आणि भुजंग राणे संध्याकाळी बगीच्यात भेटू बोलले. सद्गुरुनाथ महाराज की जय.